औरंगजेबाच्या कबरीवरून वाद पेटलेला आहे आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी त्या संदर्भातलीच आहे. बातमी नागपूरमधल्या हिंसाचाराची आहे. औरंगजेब कबरीच्या वादावरून पेटलेल्या नागपूरमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आपल्याला बघायला मिळते. एकंदरीत आपण जर बघितलं, शहरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात आहे. तर नागपूर शहरातील परिमंडळ 3, 4 आणि 5 मधील अनेक भागात संचारबंदी सुद्धा लागू करण्यात आलेली आहे. रात्री पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करत काही जणांना ताब्यात घेतलंय. तर काल महाल परिसरामध्ये दोन गटांमध्ये आधी दगडफेक झाली आहे आणि त्यानंतर जाळपोळ सुद्धा करण्यात आलेली आहे. या दगडफेकीमध्ये पोलीस आणि अग्निशमन दलाचे काही जवान जखमी झालेले आहेत. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या सुद्धा फोडल्या असल्याचं बघायला मिळालेलं आहे. नागपूरमध्ये आत्ताही काहीसा तणाव मात्र बघायला मिळतोय. काल रात्रीची आणि आज सकाळची ही दोनही दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती बघतोय. काल रात्री आपण पाहतोय मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात होता, जाळपोळ सुरू होती आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांचं, घरांचं नुकसान झालं. आणि आज सकाळी सुद्धा जर आपण परिस्थिती बघितली तर पोलिसांची एक अतिशय मोठी तुकडी या ठिकाणी बंदोबस्तासाठी ठेवण्यात आलेली आहे. तणावपूर्ण शांतता परिसरामध्ये दिसते. नागपूरमध्ये उसळलेल्या दंगली दरम्यान जोरदार दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीचा सीसीटीव्ही सामच्या हाती लागला. शिर्के गल्ली परिसरातील हा सीसीटीव्ही आहे. यामध्ये काही तरुण गाड्यांची तोडफोड आणि दगडफेक करताना दिसत आहे. दगडफेकीचा एक्सक्लुझिव्ह सीसीटीव्ही आपण बघतोय. साम टीव्हीच्या हाती खरं तर हा सीसीटीव्ही लागलेला आहे. यामध्ये कशा प्रकारे दंगल या ठिकाणी झाली, वाहनांची तोडफोड झाली आहे, मोठमोठे दगड जे आहे ते या वाहनांवरती फेकलेले आहेत, ते सुद्धा आपण पाहू शकतोय. मोठा जमाव खरं तर या ठिकाणी नागपूरच्या रस्त्यांवरती आपल्याला बघायला मिळालेला होता. नागपूरच्या महाल परिसरामध्ये दगडफेक आणि तणावपूर्ण परिस्थिती आहे. त्यानंतर पोलीस प्रशासन परिस्थिती हाताळताना दिसतंय. यामध्ये आपण जर बघितलं तर या परिस्थितीमध्ये नागरिकांनी प्रशासनाला पूर्ण सहकार्य करावं हे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. यामध्ये आपण जर बघितलं तर नागपूर हे शांतताप्रिय आणि सहकार्यशील शहर आहे, ही नागपूरची परंपरा आहे. अशा परिस्थितीत कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि प्रशासनाला पूर्ण सहकार्य करा असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
नागपूरच्या महाल भागामध्ये जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय अयोग्य आहे. अशा प्रकारे जमाव जमा होऊन दगडफेक होणं अत्यंत चुकीचं आहे. माझी तमाम नागपूरकरांना विनंती आहे की सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं. नागपूर शहर हे एकोप्याने राहणारं शहर आहे, त्यामुळे कोणीही शांतता भंग करू नये. मी स्वतः या परिस्थितीवर पूर्ण नजर ठेवून आहे. नागपूरच्या पोलीस आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे दंगे करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. पोलिसांवर जर कोणी हमला करत असेल तर ते देखील अतिशय गांभीर्याने घेतलं जाईल. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की या ठिकाणी सर्वांनी शांतता ठेवावी.
तर दगडफेक झाली, नंतर जाळपोळ झाली, गाड्यांची तोडफोड झाली आणि यामध्ये काही पोलीस सुद्धा जखमी झाले असल्याचं आपण पाहतोय. कबरीचा वाद होता आणि त्यामुळे नागपूरमध्ये ही दंगल झालेली आहे. दोन गटांमध्ये राडा झालेला आहे. महाल, भालदारपुरी आणि हंसापुरीमध्ये जमावानं दगडफेक केलेली आहे, वाहनांची जाळपोळ केलेली आहे. तर नागपूरमध्ये काल नेमकं काय घडलं होतं तेही आपण पाहूयात. बजरंग दल आणि विहिपचं औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आंदोलन होतं. सायंकाळी 7 वाजता बजरंग दल आणि विहिपच्या आंदोलनानंतर एका जमावाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दोन्ही बाजूंकडील घोषणाबाजीला जोरदार सुरुवात झाली असल्याचं बघायला मिळालं. घोषणाबाजीमुळे महाल परिसरामध्ये तणाव निर्माण झाला. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतरही दगडफेक आणि जाळपोळीला सुरुवात झाली. परिस्थिती चिघळली, गाड्यांची तोडफोड झाली आणि जाळपोळ करण्यात आली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर करण्यात आला. मुख्यमंत्री फडणवीसांकडून शांततेचं आवाहन त्यानंतर करण्यात आलं. पोलिसांकडून संशयितांची धरपकड सुद्धा त्यानंतर सुरू झाली. तर काल जी काही परिस्थिती नागपूरमध्ये उद्भवली त्या संदर्भात नागपूरकरांसोबत बातचीत आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांनी केली आहे, बघूया.
स्थानिक नागरिक आपल्यासोबत आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी जे होते गोंधळ निर्माण झाला होता, दत्तादादा, कशा पद्धतीने रात्रीची परिस्थिती होती, पूर्वनियोजित वाटत होतं?
हे सगळं जाणीवपूर्वक होतं, कारण जे दुपारी घडलं त्याच्यानंतर त्यांनी सगळ्या प्लॅनिंग केल्या, एकत्रीकरण केलं आणि ही असं होईल असं आम्हाला घडलं. कारण मी एवढ्या वर्षापासून राहतो, याच्यापूर्वी दंगे झाले पण आमच्या गल्लीवर कुठेही दगडाव पथराव झाले नाही, या घरांवर काही झाले नाही आहे आणि अशा प्रकारचं कृत्य आजपर्यंत कधीच झालेलं नाही.
सगळेजण घाबरलेले आहे आणि काल जो हमला झाला होता त्यावेळेस आमच्यासोबत पोलीस अधिकारी पण होते 20 ते 25, पण तो हमला खूपच भयंकर होता आणि दगडे खूप मोठे मोठे दगड होते, त्याच्यामुळे आमच्यासोबत पोलीस पण जीव वाचवून पळाले.
ह्या चौकात ॲटो डीलचे बरेच डीलर आहे, पण त्यांच्या एकाही गाडी बाहेर रस्त्यावर नव्हती काल. म्हणजे पूर्ण तयारीने त्यांनी प्लॅनिंगनी आपल्या गाड्या वगैरे सर्व आतमध्ये करून टाकल्या होत्या, म्हणजे त्यांच्या गाड्यांना काही झालं नाही पाहिजे म्हणून.
सुरुवात झाली माझ्या घरापासून दगडफेकाची. माझ्या गाडीला जाळण्यात आलं, माझ्या घरावर दगडफेक झाली, वरचे काचा फोडण्यात आले आणि त्यांच्याकडे शस्त्र होते, विटा होत्या, ब्रिक्स होत्या मोठ्या मोठे आणि हे होते, पेट्रोल बंब होते. माझी गाडी जाळण्यात आली सर्वात आधी आणि 20 ते 25 गाड्या गल्लीतल्या फोडण्यात आल्या.
व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Dobde, Saam TV news, Nagpur.
नागरिकांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेतलं, नेमकं काय घडलं तेही जाणून घेतलंय. मात्र नागपूरमध्ये पोलिसांनी वेळेवर कुमक पाठवली असती तर कालची घटना घडली नसती असं स्थानिक भाजपचे आमदार प्रवीण दटके यांनी म्हटलंय. पोलिसांनी त्यांच्या कारवाईमध्ये कसूर केलेला असेल तर त्यांच्यावर कारवाईची मागणी फडणवीसांकडे करणार असंही त्यांनी सांगितलंय.
त्या भागात जर तहसील पोलीस स्टेशनच्या PIनी वेळेवर कुमक पाठवली असती, भगवाघर, गीतांजली, सेवा सदन या भागात जी की नागपूर शहरातला सगळ्यात जास्त तणावाचा एरिया तो असतो, दरवेळेला असा तणाव कुठेही झाला शहरात तर तिथे पोलीस असते, तिथे काल 8-8:30ला पोलीस पोहोचले असते तर ती घटना घडली नसती. पोलिसांनी जर तहसील पोलीस स्टेशनच्या PIनी संबंधित अधिकाऱ्यांनी जर त्यांच्या कारवाईत कसूर केला असेल तर माननीय देवेंद्रजींना आम्ही त्यांची चौकशी करा असं म्हणणार आहे आणि चौकशी अंती जर ते दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई करा असं पण आम्ही.
नागपूरमध्ये सध्याची नेमकी परिस्थिती काय आहे तर नागपूरमध्ये तणावपूर्ण शांतता आपल्याला बघायला मिळतेय. परिस्थिती नियंत्रणात आहे. आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून सध्याची त्या ठिकाणची परिस्थिती काय आहे. पोलिसांचं रात्रभर कोम्बिंग ऑपरेशन होतं. 50 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. महाल परिसरासह अनेक ठिकाणी संचारबंदी लागू झाली आहे. नागपुरात सर्व ठिकाणी मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर पसरवणाऱ्यांवरती देखील करडी नजर आता असणार आहे. आणि यानंतर घेऊयात संपूर्ण राज्यभरातल्या बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवातीला काही बातम्या नागपूरमधील दंगली संदर्भातल्या. नागपूरमध्ये कबरीच्या वादावरून झालेल्या दंगलीनंतर आता तणावपूर्ण शांतता आहे. शहरातल्या अनेक भागांमध्ये संचारबंदी लागू झालेली आहे. पोलिसांकडून रात्रभर कोम्बिंग ऑपरेशन सुद्धा सुरू असल्याचं बघायला मिळालं. नागपूरमध्ये हिंसाचारानंतर अमरावतीसह विदर्भात कडक बंदोबस्त करण्यात आला. अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस अलर्ट मोडवर आलेले आहेत.
नागपूरमधल्या दंगल प्रकरणाची सरकारनं गंभीर दखल घेतली. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेंसह काही आमदार आज घटनास्थळाची पाहणी करणार आहे. दरम्यान काल उशिरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यामध्ये बैठक झाली. या बैठकीत दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. नागपूरच्या महाल परिसरात दोन गटात तुफान दगडफेक झाली आहे. या दगडफेकीनंतर जाळपोळ आणि गाड्यांची तोडफोड झाली आहे. दगडफेकीत पोलीस जखमी झाले. गर्दी पांगवण्याचं काम पोलिसांकडून सुरू करण्यात आलंय. दगडफेकीनंतर पोलिसांना दगडफेक करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांकडून अनेक जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. नागपूरमध्ये जाळपोळ आणि दगडफेक झाल्यानंतर नागपूर पोलिसांनी धरपकड सुरू केली. नागपूरमध्ये पोलिसांचा मोठा ताफा महाल चौकात पोहोचला. तोपर्यंत दोन्ही गटातील व्यक्तींनी रस्त्यावर जाळपोळ केली. रस्त्यावर जेसीबी जाळून गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. दरम्यान काही युवकांनी पोलिसांच्या दिशेनेही दगडफेक केली. त्यामुळे पोलिसांनी पुन्हा एकदा अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, गर्दीला पांगवण्याचा प्रयत्न केला. जमावानं गाड्या आणि दुकानांना लावलेली आग विझवण्यासाठी दाखल झालेल्या अग्निशमन दलाच्या जवानांवर जोरदार दगडफेक केली आहे. दंगलखोर दगड, चाकू, तलवारी फेकून मारताय असं एका जवानानं सांगितलंय. नागपूरमधल्या महाल भागामध्ये तरुणांच्या दोन गटांमध्ये झालेला वाद, त्यानंतर तणावपूर्ण स्थिती निर्माण होणं दुर्दैवी आहे. नागपूरकरांनी शांतता बाळगून प्रशासनाला परिस्थिती हाताळण्यासाठी सहकार्य करावं हे आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. पुणे कोर्ट जामीन फसवणूक प्रकरणामध्ये अजूनही गुन्हा दाखल झालेला नाहीये. हायकोर्टाच्या आदेशानुसार मुंबईच्या रजिस्ट्रारने आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करणं आवश्यक असतं, मात्र अद्याप कुठलीच कारवाई झालेली नाही. याबाबत सर्व स्तरांमधून शंका उपस्थित केली जाते. लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्याचे संकेत अर्थमंत्री अजित पवार यांनी दिले. लाडकी बहीण योजनेमध्ये दुरुस्ती करणार पण बंद करणार नाही ही माहिती अजित पवार यांनी विधानसभेत दिली. ज्यांची नावं कमी झाली आहे त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नाही असंही अजित पवार म्हणाले. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मुंबई उच्च न्यायालयानं दिलासा दिलाय. शेतकऱ्यांना एक रकमी FRP मिळण्याचा मार्ग सुकर झालाय. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल देत राज्य सरकारचा 2022चा शासन निर्णय हा रद्द करण्यात आलेला आहे.
चक्क वृद्ध महिलेच्या मृतदेहाची राख बाजूला करून सर्व अस्थी गायब करण्यात आल्या. मृतदेहाच्या राखेवर कोहळं, लिंबू, मिरची, हळद, कुंकू, अगरबत्ती ठेवण्यात आली. हा अघोरी प्रकार नाशिकच्या मालेगाव शहरातील श्रीरामनगर स्मशानभूमीमध्ये घडलाय. डिजिटल अरेस्ट घोटाळ्यामध्ये मुंबईमधील 86 वर्षीय महिलेने 20 कोटी रुपये गमावले. डिसेंबर 2024 मध्ये 86 वर्षीय महिलेसोबत दोन पुरुषांनी पोलीस अधिकारी असल्याचं भासवून संपर्क साधला आणि तिला डिजिटल अरेस्ट करत तब्बल 20 कोटींचा गंडा घातलाय. या प्रकरणी आता पोलीस पुढील तपास करताना दिसत आहे. कोट्यवधींच्या टोरेस घोटाळा प्रकरणी मुंबई आर्थिक गुन्हे शाखेने आरोपपत्र दाखल केलं. तब्बल 27,134 पानांचं हे आरोपपत्र आहे. एकूण 8 जणांची नावं या आरोपपत्रात आहे. या प्रकरणी युक्रेनचे 7, तुर्कीचे 1 तर 2 भारतीय आरोपी अद्यापही फरार आहे. महाराष्ट्र सायबर सेलने युट्यूबर समय रैना यांना दुसरं समन्स बजावलं. इंडियाज गॉट लॅटेंट शोच्या संदर्भात त्यांचा जबाब नोंदवण्यासाठी 19 मार्च रोजी हजर राहण्याचे निर्देश देण्यात आले. मात्र तो हजर राहिला नाहीये. आता पुन्हा समन्स बजावून 19 मार्चला हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आजपासून माथेरान बेमुदत बंद असणारे पर्यटकांची फसवणूक थांबवण्यासाठी माथेरान बचाव समितीने माथेरान बंदची हाक दिली आहे. घोडेवाल्यांकडून पर्यटकांची दिशाभूल करत फसवणूक केली जाते आहे. याला आळा घालण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. यंदा पहिल्यांदा पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा ही एकाच वेळी घेतली जाणार आहे. त्यानुसार वेळापत्रक फायनल झालेलं आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये 5 ते 25 एप्रिल दरम्यान परीक्षा होतील. 1 मे रोजी निकाल लावावा लागेल. त्या दृष्टीने शिक्षकांना पेपर झाल्यावर लगेचच उत्तरपत्रिका तपासाव्या लागणार आहेत. प्रवाशांच्या वाढत्या मागणीनुसार मध्य रेल्वे प्रशासनाकडून मुंबई आणि रिवा दरम्यान 4 विशेष फेऱ्या चालवण्यात येणार आहे. या विशेष गाड्यांचं आरक्षण विशेष शुल्कासह सर्व आरक्षण केंद्रांवरती सुरू झाल्याची माहिती मध्य रेल्वेने दिलेली आहे. 20, 21, 27 आणि 28 मार्चला खरं तर सोडल्या जाणाऱ्या या गाड्या आहेत. पश्चिम रेल्वेच्या डहाणू विरार रेल्वेचं चौपदरीकरण 2027 पर्यंत पूर्ण होईल. या चौपदरीकरणाचं काम 35% पूर्ण झाल्याची माहिती रेल्वेकडून देण्यात आली. या नव्या मार्गिकेमुळे 200 लोकल फेऱ्या वाढणार असल्याची माहिती पश्चिम रेल्वेने दिली. या फेऱ्यांमुळे डहाणूपर्यंत प्रवास करणाऱ्यांना दिलासा मिळेल. टाटा मोटर्सने आता 1 एप्रिलपासून वाहनांच्या किमतींमध्ये वाढ करण्याची घोषणा केली. टाटा मोटर्स ट्रकच्या किमतींमध्ये 2% वाढ करेल. वाहनांच्या वेगवेगळ्या मॉडेल्स आणि व्हेरियंटनुसार त्यांच्या किमती वाढणार आहे किंवा त्यामध्ये बदल होणार आहे. कच्च्या मालाच्या किमतीमध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे आता हा निर्णय घेतला जातोय असं कंपनीचं म्हणणं आहे.
नाशिकमध्ये आता स्वतःच्या मालकीचं घर घेता येणार आहे. नाशिक म्हाडा मंडळातर्फे 502 सदनिकांची लॉटरी निघणार आहे. अर्ज भरण्याची अंतिम तारीख 20 मार्च 2025 आहे. ऑनलाईन शिवाय ऑफलाईन रक्कम 21 मार्च 2025 पर्यंत स्वीकारली जाणार आहे. तर त्यामुळे आता 13 लाखांमध्ये नाशिककरांना स्वतःचं घर घेता येणार आहे. सध्या कडक उन्हाळा सुरू आहे. अनेकांना उष्माघाताचा त्रास होतोय. त्यामुळे मुंबईकर सध्या नारळ पाण्याला पसंती देत आहे. उन्हामुळे मागणी वाढली आहे. शहाळ्याच्या भावात वाढ झाली आहे. यंदा यामध्ये 20% वाढ होते आहे. 50 रुपयांपासून 80 रुपयांना नारळ पाणी मिळत आहे. नाशिकच्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांना रामकुंडातील पाणी दिलं आणि पुन्हा एकदा पाण्याची तपासणी करून अहवाल सादर करण्याची मागणी केली. महिनाभरात गोदावरी नदीच्या पाण्याचा अहवाल सादर केला नाही तर उग्र आंदोलनाचा इशारा काँग्रेसने दिला. अंधेरी पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या गोखले पुलाचं बांधकाम वेगानं सुरू आहे. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ते पूर्ण होणं अपेक्षित आहे. त्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये हा पूल वाहतुकीसाठी खुला केला जाईल. महापालिकेचा पूल विभाग त्या दृष्टीने प्रयत्न करतोय. राज्यात गेल्या 6 वर्षांमध्ये राज्यातील शाळांमधील तब्बल 18,55,000 विद्यार्थी संख्या घटल्याचं वास्तव समोर आलं. एकूण विद्यार्थ्यांच्या तुलनेत ही घट सुमारे 8% असल्याचं निष्कर्ष समर्थन या शिक्षण विषयक संस्थेने मांडलंय. 2019 ते 2024 या कालावधीमध्ये शाळांची संख्या 1705ने घटली आहे. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी अडचणीत सापडल्या आहे. मेलोनी यांच्या सरकारवर एका आंतरराष्ट्रीय गुन्हेगाराला सोडल्याचा आणि जेटचा गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. इटलीमध्ये सरकारविरोधी चौकशी सुरू आहे. जर चौकशीमध्ये सरकारविरोधात पुरावे आढळले तर येत्या काळात मेलोनी यांची सत्ता आणि खुर्ची धोक्यात येण्याचीही शक्यता आहे. चेंबूरमध्ये शिवजयंती निमित्त शिवाजीनगर सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करण्यात आली. यंदाचं हे 35वं वर्ष आहे. यावेळेस मोठ्या संख्येने महिलांचा उत्साह बघायला मिळाला. महिलांसाठी खेळांचं आयोजन सुद्धा करण्यात आलं. रत्नागिरीच्या देवरुखमध्ये अनोखं शस्त्र प्रदर्शन भरवण्यात आलंय. भारतीय प्राचीन शस्त्र परंपरा आणि शिवकालीन शस्त्र या ठिकाणी बघायला मिळत आहे. आपला इतिहास पुढच्या पिढीला माहिती व्हावा या प्रदर्शनाचा हा उद्देश आहे. नांदेडमध्ये महावितरणचा अजब कारभार बघायला मिळालेला आहे. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील धनज या गावाचा पाणीपुरवठा महावितरण कंपनीने एका महिन्यापासून बंद केला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. यामध्ये आता गावातील काही वीज ग्राहकांनी वीज बिलं भरलेली नाहीये, मात्र याची शिक्षा महावितरण कंपनीने अख्ख्या गावाला दिली असल्याचं बघायला मिळतंय.
धाराशिवच्या 164 प्रकल्पांमध्ये पाणीसाठ्यामध्ये घट झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यामध्ये एप्रिलमध्येच टंचाई जाणवण्याची शक्यता आहे. 250 पेक्षा अधिक गावांचा पाणी पुरवठा तलावावर अवलंबून आहे. बाष्पीभवन आणि शेतीसाठीच्या उपशानं एप्रिलमध्येच टंचाईच्या झळा तीव्र होण्याचीही शक्यता आहे. उन्हाच्या झळा तीव्र होताच ग्रामीण भागामध्ये पाण्यासाठी नागरिकांना वणवण भटकण्याची वेळ आली आहे. धुळ्यातल्या साक्री तालुक्यातील धंगाई या गावामध्ये महिलांनी पाण्यासाठी उन्हामधून लांबपर्यंत पायपीट केली आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच पाण्याचे योग्य नियोजन अभावी तीव्र टंचाई भासते आहे. सोलापूरच्या बार्शीमध्ये बेकायदेशीर खडी क्रशरच्या धुळीमुळे शेतीचं मोठं नुकसान होत आहे. तहसील ऑफिस आणि ग्रामपंचायतांना हाताशी धरून हे बेकायदेशीर खडी क्रशर चालू करण्यात आलेलं आहे. विहिरीमधील पाण्यावरही धुळीचा थर बसतोय, त्यामुळे पाण्याचं प्रदूषण होत आहे. या बेकायदेशीर कामावर कारवाई करण्याची मागणी पालिकेने केलेली आहे. ठाणे स्टेशन जवळ शौचालयाचा माणूस उग्राट भाषा वापरत असल्याचा आरोप प्रवासी करताय. आम्ही भाई आहोत, आमचे कोणी वाकडे करू शकत नाही, ही भाषा या व्यक्तीने वापरली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या व्यक्तीवरती पोलिसांनी दम देण्याची मागणी आता प्रवासी करताना दिसतंय. अकोल्यातल्या हिवरखेड चंदनपूर रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि या रस्त्याचं उद्घाटन झालेलं आहे. आतापर्यंत कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही, त्यामुळे या रस्त्याचं काम कधी पूर्ण होणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. वाशिमच्या पुसद नाका चौकातील दोन मोठे खड्डे अपघातांना कारणीभूत ठरताय. रस्त्याच्या मधोमध असलेल्या या खड्ड्यांमुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. विशेष म्हणजे या भल्या मोठ्या खड्ड्यांकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं लक्ष नेमकं का जात नाहीये हा सवाल देखील उपस्थित केला जातोय. रत्नागिरीमधील लाईफ केअर हॉस्पिटल शेजारी असलेल्या एका गोदामाला भीषण आग लागली आहे. गुहागर बायपास मार्गावर हे गोदाम आहे आणि बायपास जवळ असलेल्या डोंगराला वनवा लागल्यानं ही आग लागली असल्याचं सध्या तरी सांगितलं जात आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर आग लागण्याचा प्राथमिक अंदाज सध्या वनव्यामुळे व्यक्त केला जातोय. शिर्डीच्या विमानतळावर बिबट्यांचा वावर बघायला मिळाला. प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न यामुळे मात्र आता ऐरणीवर आला असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. यामध्ये साम टीव्हीने याबाबतचा व्हिडिओ समोर आणला. वन विभागाला जाग आली आहे. वन विभागानं बिबट्यांना पकडण्यासाठी पिंजरे लावल्याचं कळतंय.
साताऱ्यात बाजार समितीमध्ये देवगड या हापूस आंब्याची पहिली पेटी दाखल झाली आहे. एका व्यापाऱ्याने तब्बल 20,000 रुपयांना उच्चांकी भावाची बोली करून देवगड हापूस आंब्याच्या मानाची पहिली पेटी विकत घेतली आहे. साताऱ्यासह परिसरातून मोठ्या संख्येने व्यापारी बाजार समिती परिसरामध्ये उपस्थित राहिले असल्याचं बघायला मिळालं. आयुर्वेदिक वनौषधी पीक लागवडीचा प्रयोग हा नांदेडच्या मुदखेड तालुक्यातील डोंगरगावच्या शेतकऱ्यांना यशस्वी केलाय. बालाजी महाद्वाड या शेतकऱ्यानं खरं तर आपल्या 11 एकर शेतीमध्ये विविध प्रकारच्या आयुर्वेदिक वनौषधी पिकांची लागवड केली आहे. अमेरिकन चिया, अश्वगंधा, इटालियन तुळस, कलवंजी, इसम गोल्ड, अजवाईन अशा 6 औषधींचा, वनौषधींचा यामध्ये समावेश आहे. पुण्यात मुस्लिम समाजातर्फे वक्फ संशोधन बिलाविरोधात आंदोलन करण्यात आलं. वक्फ संशोधनाला विरोध करत हे विधेयक लादलं जातंय असा आरोप मुस्लिम समाजातर्फे करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत विरोध व्यक्त करण्यात येतोय. तर वक्फ बोर्डाची 1 इंच जमीन सुद्धा घेऊ देणार नाही असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलेला आहे.
और आपका ये न्यूज माध्यम द्वारा बोलना चाहता हूँ। अरे सत्तूर लेके और सूर्य लेके।